कोणा कोणाच्या गावाला असा पाऊस चालू आहे बरं का, कमेंट करून सांगा नक्की. बघा हा पाऊस
मम्मी, ए मम्मी,
नुसतं सगळीकडं असं ओलं ओलं ओलं, असा वैताग आलाय पावसाचा नुसता.
ए मम्मी, ए मम्मी, पाऊस तर सगळे सगळ्याच गावाला आहे ना.
हो काय माहिती बाई सगळ्याच गावाला आहे का आपल्या गावाला. इकडं रानांमध्ये बघा कसं पाणी साचलेलं आहे पार. हे बाग आहे बरं का शेजारच्यांचा, पण अख्खं पाणीच पाणी आहे नुसतं सगळ्या रानांनी. आणि घरंदार तर असं नुसतं वैताग आलाय, वैताग वैताग. जवळजवळ पंधरा दिवस होत आले असं नाही ना पावसाला. धुणं धुणं तर बघा या असं करून फॅन खाली घा ठेवावं लागतंय. जेव्हा ह्या घरातून पाणी नितळण फॅन खालून, तेव्हा कुठं संध्याकाळचं झोपायला जागा. नाहीतर आहे ना ते धुणं असं ह्या घरामध्ये टाकलं का इथं पाणी नितळ तिथं पाणी नितळ, असा वैताग आलाय पावसाचा लय म्हणजे लय. सारखा तिकडं टकलो हैवान. लय पाऊस चालू आहे बरं का लय. आमच्याच गावाला आहे का दुसऱ्या बी गावाला आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. पावसा पाण्याचं आयुष्य असते बरं का गडी माणसाची. काम धंदे नसतेत काय नसतेत, निमित्त असतं ना पाऊस चालू आहे कुठं जायचं कामाला.
हा. हम्म, तेवढंच येतं तुम्हाला.
खरं आहे बरं का, काम जर असलं ते पाऊस जर असला ना काम धंदे कुठंच नसतेत बरं का, कुठंच नाही. शहरामध्ये जे नोकर पाण्यावाले लोक असतात त्यांना असते तर कामधंदे, पण असं खेड्यामध्ये शेतामध्ये जाणारे लोक जे असतात ना त्यांना ना बायकांना काम असतात ना गडी माणसाला काम असते. तर काम असून पावसामध्ये काम सुधरून देत नाही ना. दोन दिवस गेले होते बरं का आमचे जानूचे पप्पा, अं, डाळिंब छाटायला गेले होते. डाळिंबच ना, डाळिंब छाटायला गेले होते. पण दिवसातून दोन दोन तीन तीन ड्रेस, सकाळी गेल्याला एक ड्रेस, परत संध्याकाळी आले की लगेच एक ड्रेस, परत इकडे तिकडे फिरायला गेले, परत वल्ले होऊन आले की एक दिवस है ना. नुसते कपडे धुवून धुवून तर वैताग आलाय नुसता असा.
मला जास्त
पाऊस आहे ना इतका डेंजर पाऊस आहे. आम्ही त्र्यंबकेश्वरला गेलो होतो ना, तिथं सुद्धा एवढा भयानक पाऊस होता ना. आणि आमचं गाव ते त्र्यंबकेश्वर, इथून तिथून
गोधडी आण का तिकडून?
एवढं नाही सांगायची.
एक गाव असं नाही की कोरडं आहे, इतकं पाऊस आहे सगळीकडं.
ब्लँकेट आण.
कपडे पाडू नको बरं का बाई, कुठं नाही नको करू, मी आताच काम आवरलंय.
बाबा, ते थंडी आणू का?
हा, ब्लँकेट आण.
लोक म्हणतात पाऊस यायला पाहिजे, पाऊस यायला पाहिजे. पाऊस आला ना देव असा सोडतो असा सोडतो का बरं हा काय त्याला जाऊन देत नाही लोकांना एवढा पाऊस. आणि रानात पिकवायचं तरी कसं बरं, एवढा सलग असं महिना महिना पंधरा पंधरा दिवस पाऊस असल्यानंतर रानामध्ये पेरणी करायला ते रान निदान कोरडं तरी झालं पाहिजे ना, खरं आहे ना. आता काय, आता हे पाऊस संपल्यानंतर आता काय असतं जून मधले कोणचं पीक असतं?
सोयाबीन.
सोयाबीन. हा दिवाळीत ती सोयाबीन काढायला बरं का. काय करू राहिले तुम्ही ते? गाय छाप खाऊ राहिले टकलो हैवान. त्याला परत कोणी नावं ठेवीन. हा पावसाचा तडाखा चालूच आहे. धुणं धुतलं फार धुणं धुवायला आहे ना. अकरा वाजले होते आज तर, लई उशीर झाला होता लई.
पावसाच्या वातावरणामध्ये ना भारी वाटत बरं का, पण असं धुनन बिनन नाही वाळलं का लय वैताग येतो लय. झाडं बिडं एकदम असे टवटवीत हिरवे झालेत बरं का. आमच्या इथलचं लोकेशन, ते लोकेशनच म्हणते, निसर्ग बघा कसा आहे आमच्या इकडचा. रानाचं साईट दा झाडं बिडं आहे ना, उन्हाळ्यानंतर पाय पाऊस सुरू झालाय ना, सगळे सुकलेले झाडं आहे ना एकदम असे हिरवे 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 गार झाले. आमची लिंबुनी तर बघा, ह्या इथं लिंबुनी बरं का, ही लिंबुनीला आहे ना लय लिंब असे सुकून गेली ती लिंबुनी पार. तर जवळ जाऊन दाखवलं असतं.
अगं तुला गोधडी सांगितलं नाही.
पण पाऊस चालू आहे बुरबुर बुरबुर. ही लिंबुनीचं झाड दिसतंय का, याला आहे ना वजाने पार लिंबुनी अशी वाकली, इतके लिंब येतं. आणि सगळी सुकली होती, पण पावसाच्या पाण्याने परत हिरवीगार झाली. तुळशीतली ही तुळस दिसते का वृंदावनामधली, ही सुद्धा सगळी वाळून गेली होती, पण परत पावसाच्या पाण्याने परत तिला आहे ना असं टवटवीत झाली.
आणि इकडे चाल.
अरे मम्मी, पप्पाला फोन लागतोय.
औ पप्पाला काय रात्रंदिवस फोनच लागतोय, दुसरं कामच नाही पप्पाचं. आणि तिथं नेट चालणार पण नाही. मी इथं आलेले आहे ना, इथं बसावं लागेल तुम्हाला फोन बघायला.
मला नेट नाही लागत.
मामाच्या पोरीनी काल व्हिडिओ पाठवला होता बरं का मला. असं रानाच त्यांच्या आहे ना, रानामध्ये जसं काय एखादी चारी चालली, असं धब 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 पाणी चालू होतं. धुणं धुत होते अक्षरशः ती दगड टाकून, इतकं भारी म्हणजे वाटत होतं. पण हे चिडचिडीमुळे आहे ना लई जीव वैतागून जातो बरं का. कोणाकोणाच्या गावाला असं चिडचिड आणि असा पाऊस चालू आहे नक्की सांगा. धड बाहेर जाता येत नाही आणि धड धुणं वाळत नाही आणि काहीच नाही, कुठलं काम सुचत नाही पावसामध्ये आणि काहीच नाही. मला तर लय वैताग आलाय बरं का. देवावरून आलो होतो ना, दोन बादल्या धुणं होतं, दोन बादल्या धुणं. परवा दिवशी कसं काय ते धुणं वाळवलं बाबा, लई लय बेकार कंडिशन. मला तर लय राग आला एकदाच. हा पाऊस आहे ना कधी जातोय आणि कधी नाही काय माहिती. दोन तीन लग्न आहे तर त्या लग्नाला जायची इच्छा असून सुद्धा आहे ना पावसामुळं जायला भेटतं का नाही भेटतं तेच कळना.
पण
पाऊस असल्यानंतर जाऊन देता ना मला, तुम्ही जरी नाही आले तरी मला जाऊन देता
दोन तीन ला मम्मी, दोन तीन ला दोन तीन
देता? दोन तीन लग्न आहेत हा इथं जवळचे तर लय लांबचे नाही का. चल म्हणा, कोणा कोणाच्या गावाला पाऊस आहे नक्की सांगा कमेंट करून.
म्हणा.
हा चल नीट नीट बोल, चल चल बोल बोल.
चणाचे चणाच्या गावाला पाऊस आहे, टोमॅटो मध्ये नक्की सांगा.
हा आमच्या गावाला हाय बाबा, वैतागून सोडलंय पंधरा दिवसापासून पावसाने. असला कसला दळबदला पाऊस आला कानूबाई, वैतागून सोडलंय नुसतं पावसाने. पावसात भिजायला ये म्हणलं माय म्हण. बरं चला बाय सगळ्यांना.